नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं टेक्निकल गुरुवर्य या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण आज पाहणार आहोत भूकंपाबद्दल थोडीशी माहिती, कारण काल दोन तारखेला डहाणू व पालघर परिस पालघर जिल्ह्यातील डहाणू परिसरामध्ये व एकंदरीत पालघर जिल्ह्यामध्ये सुद्धा अनेक ठिकाणी भूकंपाचे मोठे धक्के पाहायला मिळाले आणि या भूकंपाच्या धक्क्यामुळं आसपासच्या परिसरामधील नागरिकांच्या मनामध्ये प्रचंड दहशत किंवा भीती दिसून येते. तर भूकंपाचे धक्के हे गेल्या एक महिन्यापासून या परिसरामध्ये बसत आहेत, छोटे मोठे आणि कमी रिश्टर स्केलचे, परंतु कालचे धक्के थोडे अधिक रिश्टर स्केलचे व परिणामकारक होते, त्यामुळे ते जाणवत होते. डहाणू परिसरामध्ये दहा वाजता, दोन वाजता व सायंकाळी चार वाजतासुद्धा ते धक्के पाहावयास मिळाले आणि ते नागरिकांना जाणवलेसुद्धा. या या भूकंपामुळे सगळीकडे भीतीचं वातावरण आहे, त्यामुळे सर्वजण काळजी घेत आहेत. तर या भूकंपाचं मापनसुद्धा अनेक संस्थांकडून केलं जातं. इथे सुद्धा त्या संस्थेचे अधिकारी येऊन मापन करून गेले, परंतु बऱ्याच ठिकाणी यावर काही उपाय करणे शक्य होत नाही किंवा नैसर्गिक आपत्तीवर आपलं नियंत्रण नसतं, परंतु प्रशासनसुद्धा या प्रकारची उपाययोजना करण्यात गुंतलेलं आहे व परिसरातील नागरिकांमध्ये अतिशय भीतीचं वातावरण आहे. रात्री जागून नागरिक दिवस काढत आहेत. तर भूकंपाच्या वेळेस कोणत्या प्रकारची काळजी घ्यावी यासाठी अनेक प्रकारची माहिती या ओपन स्रोतवर किंवा इंटरनेटवर अवेलेबल आहे. परंतु या भूकंपाचं मापन एक संस्था करते, ती आहे I M D, Indian meteorological. तर इथे आपण एक I am डीचं एक माहिती घेणार आहोत की कशा प्रकारे इथे भूकंपाच्या धक्क्याचं मापन केलं जातं. India meteorological department, I M D dot G O V dot in या वेबसाईटवर तुम्ही गेल्यानंतर तुम्हाला अनेक इथे विभाग दिसतात. इथे वेगवेगळ्या प्रकारचं मापन केलं जातं. त्यामध्ये satellite images, radar images, bulletins, products, I M डीच्या सर्व्हिसेस तुम्हाला पाहायला मिळतात. इथे अर्थक्वेक म्हणून एक जो डिपार्टमेंट आहे तो या संदर्भात माहिती घेण्यासाठी अतिशय उपयुक्त आहे आपल्याला. अर्थक्वेकवर आपण क्लिक केल्यानंतर इन टाईम म्हणजे जेव्हा वेळ चालू आहे तेव्हाचे धक्के पाहायला मिळतात. मीही जेव्हा व्हिडिओ केला त्यावेळेस सकाळची वेळ होती, मेक्सिकोमधील सहा पॉईंट चारचा तो धक्का पाहावयास मिळतो. त्याबरोबरच खाली जर बघितलं तुम्ही तर पालघरमधील तीन पॉईंट पाचचा, त्याच्यानंतर तीन पॉईंट सहा, चार पॉईंट एक, तीन पॉईंट झिरो असे रिश्टर स्केलवर मोजले जाणारे, त्यापैकी एका चार पॉईंट एकचा आपण बघतोय की कशा प्रकारे कोणता धक्का हा जास्त धोकादायक असतो, व्हायलेंट असतो, ते सर्व इथे चित्राच्या रूपामध्ये दाखवलं जातं. घडलेली घटना इथे सर्व मोजली जाते, कोणत्या लॉन्जिट्यूड, अल्टिट्यूड किंवा लॅटिट्यूडवरती मोजली जाते, डेप्थ किती आहे त्याची, पाच किलोमीटर, दहा किलोमीटर. तर अशा प्रकारे इथे अतिशय चांगली माहिती आपल्याला या वेबसाईटवर मिळते. वेबसाईटचं नाव आहे I M D dot G O V dot in, India meteorological department. तर या याच्यावर जाऊन आपण अधिकृत माहिती पाहू शकतो. आणि बऱ्याच अफवा असतात की असा एवढ्या स्केलचा आला तेवढ्या स्केलचा, तर ॲक्युरेट जे स्केलचा जो धक्का बसलेला असतो तो तिथे आपल्याला पाहायला मिळतो. यामुळे एक अधिकृत माहिती आपल्याला मिळते. तर भूकंपाच्या या धक्क्यापासून या भूकंपाच्या धक्क्यापासून आपल्याला बचाव होण्यासाठी आपत्ती व्यवस्थापन विभागाकडून जे संदेश प्रसारित केले जातात त्यावर आपण लक्ष ठेवावं, अफवांना बळी पडू नये. त्याबरोबरच आपली काळजी आपण घ्यावी, सावध असावं. यावर नैसर्गिक आपत्तीवर हा सर्वात मोठा उपाय असू शकतो. तर याबरोबरच या I am D या वेबसाईटवरची जी माहिती आहे ती तुम्ही पाहू शकता आणि आपल्या विद्यार्थ्यांनासुद्धा याची माहिती देऊ शकता. धन्यवाद मित्रांनो, thank you.